किती कमवताय स्वतःचं पोट फुटेपर्यंत? कोण आहे खायला तुमच्याकडे? खरोखर एवढ्या उपस्थितीची आम्हाला अपेक्षा होतीच, कारण का की आज ठाण्यातलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक आमचा माणूस या सरकारला कंटाळलेला आहे. गेल्या तीन वर्षाचं या सरकारचा जो कारभार आहे तो कारभार पाहता या महाराष्ट्रामध्ये कोणीही सुखी नाहीये आणि याचं चित्र आज या ठिकाणी आमच्या समोर आहे. खरोखर खेदानी या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की ज्या संघटनेनी, ज्या शिवसेनेनी या लोकांना नाव दिलं, पद दिलं, एवढ्या मोठ्या मोठ्या जागांवर यांना बसवलं आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी या शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून ही गद्दार लोक तीन वर्षापूर्वी शिवसेनेतून बाहेर झाली, यांना खरोखर सुख लागणार आहे का? अरे तीन वर्ष तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार चालवताय, ज्या पद्धतीने आमच्या पक्षप्रमुखांवर तुम्ही शिंतोडे उडवताय, अरे कुठे फेडाल हे पाप? ज्या बाळासाहेबांच्या जीवावर आत्तापर्यंत, ज्या उद्धव साहेबांच्या जीवावर तुम्ही आत्तापर्यंत या शिवसेनेमध्ये मोठी मोठी पदं मिळवलीत, आज तुम्ही स्वतः काय होतात याचा विचार करा. आपण काय होतो आणि आता आपण कुठे बसलोय आणि हे कशाच्या जीवावर तुम्ही कमवलंय याचाही विचार करा आणि नंतर दुसऱ्यांना दूषणं देण्याची तुम्ही प्रयत्न करा. या ठिकाणी एकच सांगेन, अरे खा, पण किती खाताय? स्वतःचं पोट फुटेपर्यंत किती कमवताय? स्वतःचं पोट फुटेपर्यंत कोण आहे खायला तुमच्याकडे याचा तरी विचार करा. या गोर गरीब जनतेला नडून काय देताय तुम्ही त्यांना? इलेक्शन आल्यानंतर पैसे हवे तसे वाटायचे, कोणाला नुसत्या खिरापती वाटप तुम्ही सुटलायत, पण निवडून आल्यानंतर तुम्ही दिलेल्या आश्वासनांचा तुम्हाला पूर्णपणे विसर पडतोय. गेल्या दोन दिवसापूर्वी सुशिक्षित बेरोजगारांचा मोर्चा जो आला होता, तुम्ही पाहिला असाल. इलेक्शन पूर्वी या लोकांना, या बेरोजगारांना तुम्ही कशी खिरापत वाटली होती. प्रत्येकाला दहा हजार रुपये मिळणार म्हणून सांगितले होते. इलेक्शन झाल्यानंतर, खुर्ची मिळवल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विसर पडला.
कशासाठी? सत्तेसाठी या लोकांना तुम्ही नडताय. आज ठाणे महानगरपालिका या महाराष्ट्रातली मुंबई खालोखालची ठाणे महानगरपालिका, आज ठाणे महानगरपालिकेची अवस्था काय केली आहे की कामगारांचं वेतन देण्यासाठी या महानगरपालिकेत पैसा नाहीये. ज्या दिवशी वर्धापन दिन त्याच दिवशी या ठाणे महानगरपालिकाचा जो बोजवारा उडाला तो संपूर्ण ठाणेकरांनी नव्हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. किती खाताय संपूर्ण ठाणे महानगरपालिकेची तिजोरी आपण रिकामी केली. पण आता बस झालं, कुठेतरी या सगळ्या गोष्टीला आता अंत होण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच आजपासून आम्ही हा निग्रह केलेला आहे, हा निर्धार केलेला आहे. ही सुरुवात आहे आमची आणि ही सुरुवात जोपर्यंत हे भ्रष्ट सरकार पाय उतार होत नाही तोपर्यंत अशीच चालू राहणार आहे. ठाणेकर बंधू भगिनींनो, जी साथ तुम्ही आज आम्हाला दिलेली आहे याच पद्धतीने शेवटपर्यंत आपण साथ देणार आहात ना? आज या ठिकाणी तुमच्याकडून एक वचन हवंय की आम्ही शेवटपर्यंत ही साथ देणार आहोत आणि हे भ्रष्ट सरकार आम्ही उलथवून टाकणार आहोत. या ठिकाणी आपले बरेच नेते मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, सगळ्यांना बोलायचंय, जास्त वेळ मी घेत नाही. तुमच्या वतीने आज या ठिकाणी एकच आपण प्रतिज्ञा करूया की हे भ्रष्ट सरकार जे मत चोरी करून या सरकारने ही गादी मिळवलेली आहे, या भ्रष्ट सरकारला खाली उतरवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.